नमस्कार, सुप्रभात. मी डॉक्टर शैला दिनकर आपटे. आज आपण विष्णू सहस्रनामाच्या 21व्या श्लोकाचा सहज सोपा मराठी अर्थ समजून घेऊया. इदम नमः श्रीकृष्णार्पणमस्तु. श्लोक असा आहे: मरीचिर दमनो हंसः सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभः सुतपाः पद्मनाभः प्रजापती. त्यातला पहिला शब्द आहे मरीची. भगवंतांनी आपल्या विभूती सांगताना गीतेमध्ये सांगितलेलं आहे, मरीचिर मरुतामस्मी, म्हणजे जे मरुतगण आहेत त्यांच्यामधला मरीची जो आहे तो मी आहे. आता आपण हे मरुतगण कोण आहेत ते पाहूया. भगवंतांनी एकदा इंद्राची बाजू घेऊन दितीचे जे राक्षस पुत्र होते हिरण्यकश्यप आणि हिरण्याक्ष यांना दोघांनाही ठार मारलं. मग दितीने काय केलं, आपले पती जे कश्यप मुनी त्यांना इंद्राचे कोड मोडण्यासाठी मला काहीतरी व्रत सांगा म्हणून तिने विचारलं. तर कश्यप मुनींनी तिला पुंसवन हे व्रत सांगितलं. हे व्रत करताना तिच्या हातनं चूक झाली. आता ही पण अर्थात भगवंतांचीच कृपा किंवा लीला म्हणता येईल. मग इंद्राने काय केलं, दितीच्या गर्भाचे 7 तुकडे केले आणि त्या 7चे परत 7 तुकडे केले. अशा प्रकारे 49 मरुद्गण जन्माला आले. आणि दितीच्या हातून चूक झाल्यामुळे ते देवांचे शत्रू न बनता देवांचे मित्र बनले. ते अतिशय तेजस्वी होते आणि त्यातला मरीची म्हणून जो होता तो अतिशय तेजस्वी होता. भगवंत सांगतात की मरीची म्हणजे माझीच विभूती आहे, म्हणून भगवंतांचं एक नाव मरीची. आणि भगवंतांच्या तेजामुळेच, तेजापासूनच या मरीचीला तेज मिळालं असं आपण म्हणू शकतो. आणि या भगवंतांच्या तेजापासूनच पुढे सृष्टी निर्माण झालेली आहे. दमन हा, तर दमन करणे म्हणजे इंद्रियांना चूक करण्यापासून किंवा प्रमाद करण्यापासून परावृत्त करणे, त्यांना चांगलं धर्माप्रमाणे आचरण करण्याचं मार्गदर्शन करणे. आता माणसाच्या शरीरामध्ये मन आणि इंद्रिय ही दोन्ही चंचल असतात, तर त्यांचं दमन करायला पाहिजे, त्यांना योग्य मार्गावर आणायला पाहिजे. म्हणून भगवंतांनी काय केलं, विवस्वानाची मदत घेतली. विवस्वान म्हणजे सूर्य, सूर्याची मदत घेतली आणि भागवत धर्माचा प्रचार करण्याची जबाबदारी पण त्यांनी स्वतःवरच घेतली. त्यांनी भागवत धर्म हा मनूकडून पुढे प्रसारित केला आणि लोकांना चांगलं धर्माप्रमाणे वागण्याचं, आचरण करण्याची म्हणजे त्यांना माहिती दिली. त्यामुळे काय झालं की लोकांच्याकडनं, इंद्रियांकडनं प्रमाद होण्याचं प्रमाण कमी झालं. हे सगळं काम भगवंतांनी केलं, म्हणून भगवंतांचं नाव दमना.
भगवंतच आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये काही काही वेळेला राक्षसी विचार, राक्षसी आवेग येतात आणि आपापच ते नियंत्रित पण होतात. तर हे सगळं नियंत्रित करण्याचं काम भगवंतच करतात. भगवंतांनी जे 10 अवतार घेतले त्याच्या रूपामध्ये त्यांनी सगळ्या अत्याचारांवर नियंत्रण ठेवलेलं आहे, ते आपण बघितलेलं आहे. आणि विनाशायच दुष्कृताम त्यांनी सगळ्या या म्हणजे अवतार घेतले आणि सगळ्या या अत्याचारांवरती त्यांनी नियंत्रण ठेवलं. भगवंत आपल्याला दुःख देतात किंवा मृत्यू देतात म्हणजे काय करतात ते की आपल्या हृदयामध्ये असलेल्या सगळ्या नकारात्मक गोष्टींचा नाश करण्यासाठी ते ही दोन हत्यारं वापरतात असं म्हणता येईल. आपल्याला दुःख देतात किंवा मृत्यू हे पण शेवटचं टोकाचं म्हणू शकतो आपण, पण ती एक आपल्याला शिक्षा देतात की ज्याच्यामुळे आपल्या हृदयामध्ये ज्या नकारात्मक वृत्ती असतील त्या पूर्णपणे नष्ट व्हाव्या. पुढचा शब्द आहे हंसा. भगवंतांनी एकदा हंसाचा अवतार धारण केला होता म्हणून त्यांना अंशावतार हंसाचा घेतला म्हणून त्यांचं नाव हंसा पडला असं एक अर्थ म्हणू शकतो. एकदा काय झालं, सनत कुमार, सनक, सनंदन आणि सनातन हे जे ब्रह्मदेवाचे मानसपुत्र होते, हे चार प्रकारचे, <clears throat> त्यांनी ब्रह्मदेवांना योगाच्या सीमेबद्दल विचारलं की योग आपण करतो ती सीमा काय. तर ब्रह्मदेवांनी ध्यानामध्ये त्याचं उत्तर सापडतंय का बघितलं, पण त्यांना काही मिळालं नाही. मग त्यांनी परत भगवंतांची प्रार्थना केली आणि भगवंत त्यावेळेला हंस रूपाने प्रगट झाले आणि उपदेश केला. हा त्यांनी जो उपदेश केलेला आहे त्याला हंस गीता असं म्हणतात. म्हणून भगवंतांचं नाव हंस. भगवंतांनी जो उपदेश केला, भगवंतांनी उपदेश काय केला, तर त्यांनी उपदेश केला की तुम्ही जे इंद्रियांकडनं जे जे ज्ञान, जी जी गोष्ट ग्रहण करता ते सगळं माझंच रूप आहे, ती सगळी माझीच विभूती आहे असं त्या हंस गीतेमध्ये सांगितलेलं आहे. आता दुसरा हंस हा चा अर्थ असा होऊ शकतो, अहम सहा म्हणजे मी ब्रह्म आहे, मी अहम ब्रह्मास्मी, मी जीव आहे हे तर झालंच, पण मी ब्रह्म आहे अशी जेव्हा आपण ध्यानामध्ये सर्वोच्च अवस्था प्राप्त करतो तेव्हा मी ब्रह्म आहे असे सूचित होतं आपल्याला. अहम सहा, मी तोच आहे, मी ब्रह्म आहे, ही साक्षात्काराची जणू काही परमोच्च स्थिती किंवा परमोच्च अवस्था म्हणता येईल. आणि हे ज्ञान होण्यासाठी आपण काय करतो, इंद्रियांकडून शक्ती ग्रहण करतो, म्हणजेच भगवंतांकडूनच आपण हे सगळं ज्ञान घेत असतो. पुढचा शब्द आहे सुपर्णा. सुपर्णा त्याचा शब्दशः अर्थ घेतला तर ज्याचे पंख सुंदर आहेत. सुंदर पर्ण म्हणजे पंख, पंख ज्याचे सुंदर आहेत असा सुंदर पंख असलेला पक्षी म्हणजे कोण, तर गरुड. आणि गरुड हे भगवंतांचंच वाहन आहे. भगवंतांनी गीतेमध्ये सांगितलेलं आहे, वैनतेयश्च पक्षिणा, पक्ष्यांमध्ये मी कोण आहे, वैनतेय आहे म्हणजे गरुड आहे.
त्याचाच आध्यात्मिक अर्थ घ्यायचा तर आपण असं म्हणू शकतो की जीव आणि शिव ही जी दोन पक्षांची जोडी एकाच झाडावर बसलेली आहे आणि ते पंख पसरून बसलेले आहेत, ती सगळी भगवंत, ते भगवंतांचंच रूप आहे ना, जीव आणि शिव, म्हणून भगवंतांना सुपर्णा असं म्हटलेलं आहे. भुजगोत्तमः, भुजग म्हणजे नाग, नागामध्ये किंवा सर्पामध्ये मी उत्तम नाग आहे. म्हणजे उत्तम नाग कोण तर अनंत नाग. उत्तम सर्प त्याचं नाव काय तर वासुकी नाग किंवा त्याला आपण शेषनागही म्हणू शकतो. भगवंतांनी शेषावर शयन केलेलं आहे, म्हणजे भगवंत <clears throat> सर्पाला योगी म्हटलं जातं, तर भगवंत हे महायोगी झाले. भगवंत हे महायोगी झाले म्हणून त्यांना म्हटलेलं आहे उत्तम सर्प किंवा भुजगोत्तम. हा हिरण्यनाभा, हिरण्यनाभा, नाभा म्हणजे नाभी, जो आपल्या नाभीला आधार देतो, म्हणजे सर्व सर्व सृष्टीलाच आधार देतो जो, कारण त्याच्यापासूनच आधी नाभीतून ब्रह्मदेवाची निर्मिती झाली आणि नंतर त्याच्यानंतर ब्रह्मदेवानी सृष्टी निर्माण केली. म्हणजे भगवंतांचाच सर्व चराचर सृष्टीला आधार आहे असं आपण म्हणू शकतो, किंवा आपल्या सगळ्यांच्या नाभीला भगवंतांचाच आधार आहे. त्यामुळे ही नाभी कशी आहे तर हिरण्याप्रमाणे तेजस्वी आणि कल्याणकारी आहे. हिरण्य म्हणजे काय सुवर्ण, पण अतिशय चकचकीत, लखलखीत, खूप तेजस्वी असं सुवर्ण, म्हणजे अशी सुवर्णाप्रमाणे चमकणारी, तेजस्वी, कल्याणकारी अशी नाभी, अशी ज्याची नाभी तो कोण, तो हिरण्यनाभा म्हणजे भगवंत. सुतपाहा, सुतपाहा, सु म्हणजे चांगलं तप किंवा अतिशय तेजस्वी तप ज्यांच्याकडे आहे ते सुतपाहा, अर्थातच भगवंत. मन आणि इंद्रियांची एकाग्रता साधली तर आपल्याला महान तप करता येतं. म्हणजे तप करायचं म्हणजे आपल्याला एकाग्र चित्त होणं गरजेचं आहे. आणि असं खूप तेजस्वी तप भगवंतांशिवाय कोणाच असणार आहे, त्यामुळे भगवंतांचं नाव सुतपाहा. पुढचा शब्द आहे पद्मनाभा, ज्याच्या नाभीचा आकार हा पद्म म्हणजे कमळाच्या फुलासारखा मोहक आहे आणि सुंदर पण आहे. मला वाटतं याच्यावरनच असं ते जे चक्र कल्पिलेली आहेत आपल्या शरीरामध्ये, आपल्या नाभीच्या इथे पण चक्र कल्पिलेलं आहे ना, म्हणजे त्याच्या पाकळ्या आहेत कमळासारख्या, फुलासारख्या असंही आपण म्हणतो. तर हे याच्यावरनच घेतलेलं असावं कल्पना असं म्हणता येईल. प्रजापती, सर्व प्रजेचा, सृष्टीचा पालन करता किंवा पती, या शब्दासाठी काही जास्त विवेचन करण्याची गरज वाटत नाहीये.
थोडक्यात या श्लोकामध्ये भगवंतांनी सांगितलंय की मरुतगणांमध्ये मी कोण आहे? मरीची आहे. सगळं नकारात्मक वृत्तींचं दमन मी करतो आणि सोहम मी तोच आहे किंवा मी ब्रह्म आहे ही साक्षात्काराची परमोच्च अवस्था आहे. ज्याला सुंदर पंख आहेत असे कोण भगवंत किंवा गरुड ही ज्यांची भगवंतांची विभूती आहे. उत्तम सर्प म्हणजे वासुकी नाग किंवा शेषनाग, ज्याच्यावरती भगवंत शयन करतात आणि ते महायोगी आहे. जो आपल्या नाभीला, सर्वांच्याच नाभीला आधार देतो किंवा त्याच्या नाभीपासून सगळी सृष्टी निर्माण होते ते भगवंत. भगवंतांकडे अतिशय तेजस्वी असं तप आहे. त्यांच्या नाभीचा आकार कसा आहे तर कमळाच्या फुलासारखा सुंदर आणि तेजस्वी आहे. भगवंत म्हणजे सृष्टीचा पालन करता आहे, सर्व सृष्टीचे पालन करता आहे. धन्यवाद.